ही जी दिसतीये ना, ही शिडी आहे. याला खालती रोवण जमिनीमध्ये रोवण्यासाठी हे अँगल्स आहेत. हे असे गट्टर जमिनीत रोवायचे आणि एक वरती चढत जायचं नारळ आणि सुपारींच्या झाडांवर. अशी ती वरती वरती मोठी होत जाते आणि वरच्या ह्याला त्याला पुन्हा एक अँगल असतो असा हा इथे तो झाडांना झाडाच्या बुंध्याला पकडला जातो, असं ते चढत जातात. आता ह्यांचा माणूस आला आम्ही इथे असताना तर मी नक्की दाखवेन कसं चढायचं प्रॅक्टिस प्रॅक्टिकल ॲक्च्युली, पण बघू आता. मी मागच्या वेळेस आले होते त्यावेळेस बघितलं होतं, यावेळेस आता त्यांचा माणूस कधी येणार आहे माहीत नाही, बघेन. इथे सगळ्यात जास्ती प्रॉब्लेम येतो भाषेचा. आपण काय बोलतोय, ते काय बोलतायत, ते काय सांगतायत काही कळत नाही. आणि आपला दुभाषी येईपर्यंत बरंच कॉन्व्हर्सेशन झालेलं असतं. <laughs> सुपारीच्या झाडांवर चढण्यासाठी ही शिडी आहे. इथे यांनी लावून यांची कामं चालू आहेत पावसाच्या आधीची. आम्ही अवधूतलाच चढवून मी प्रॅक्टिकल दाखवतीये तुम्हाला. अशा पद्धतीने वरती चढतात. बास बास रे, जास्ती वरती नको चढू. आणि वरच्या झावळ्या वगैरे जे काय ते साफसफाई केली जाते. एका साईडला कोळी आहे, तू नीट ये खालती, ये खालती ये. <laughs> हो, व्हिडिओच करते मी तुझा. किती वरती चढलाय बघा अवधूत. अजून वरती शिडी आहे पण मी त्याला थांबवलंय, खालती ये म्हणून सांगितलंय. आता उतर रे बाबा खालती. एवढा वरती चढलेला आहे अवधूत. उतर खालती अवधूत.